श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हाईट तर चांगली आहे, झाड धिप्पड आहे, यवतमाळचा पोट्टा आहे, ते पण पाठीपुरातला. पण या गावात येऊन चुकी केली.
कोण होय बे तू?
झोल्या बाय.
अबे तुम्ही आता
बाल्या बाल्या वाच बाल्या बाल्या वाच.
आपला हिरो कुठे आहे?
कोण बंटी? तो का माया खाली पिली आहे का? रोज सकाळी पाचले उठते, दूध काढते, मग माहित आहे का गोठा साफ करते, गाई ढोराला चारा टाकते आणि मग इकडे येते. आता येते असं.
एक झलक पाहण्यासाठी मी तुझी मागे तुझ्या
फुलाच्या कळीवर सूर्याची पहिली किरण पडल्यावर जसं फुल बहरते ना, तसंच माझं मन बहरते तिले पाहिल्यावर.
असं तिच्यात काय आहे बे जे तू तिले पाहिले इथे येतं?
तिचं मधुर बोलणं, तिचं निरागस वागणं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जबाबदारीची जाणीव असणं.
भावना, ए भावना, हे मी काय ऐकत आहो? काय ग? हे बंटी त्या मांग कुत्र्यासारखा लागला म्हणून. तसं काही नाहीये ग.
अबे यार, मला समजत नाही गाडी नावावर कशी करू?
तुला गाडीच नावावर करायची आहे ना, तर तू एक काम कर, तू आरटी ऑफिस मध्ये जा.
अबे मी गाडीची गोष्ट नाही करताय.
बंट्या, हेच वेळ आहे बोलण्याची, जा जाऊन बोल.
अग पण कसा जाऊ बे?
पाया ना, त्या दोघांचं जर जुळलं तर मला बी थोडा हातभार लागेल ना माया आणि कोमलच.
तू माया जुळण्याची पाहताय का तुया बे?
दोघाच.
अबे त्या भावाने अशा लय चिमण्या पटकोल्या.
अबे हे काय केलं तू ना?
बंटी दादा, बंटी दादा, बंटी दादा, बंटी दादा, बाल्याच्या भावाले पोलिसांनी नेलं.
चाळीस हजाराचा मोबाईल चोरला, शिक्षा तर होणारच.
सोडा सर ते.
वर्दीवर हात टाकतो.